तारीख 28 जानेवारी 2024. नितीश कुमार यांनी नवव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यावेळी भाजपच्या पाठिंब्यानं एनडीएकडून 3 वर्षांपूर्वीच नितीश कुमार एनडीएची साथ सोडून आरजेडी सोबत आले होते. 2022 मध्ये ते बिहारचे मुख्यमंत्री बनले, तर तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आधी नितीश कुमारांनी पुन्हा पलटी मारली आणि सोबत तेजस्वी यादव यांची सत्ताही गेली. त्यावेळी तेजस्वी यांनी बिहार विधानसभेत नितीश कुमारांवरती केलेली व्यंगात्मक टीका चांगलीच व्हायरल झाली होती. पण लोकसभेच्या आधी नितीश कुमारांनी केलेली ही खेळी परफेक्ट बसली आणि निवडणुकीमध्ये जेडीयूला 12 जागा मिळाल्या. दुसरीकडे भाजपला स्पष्ट बहुमत न मिळाल्यानं एनडीएतलं नितीश कुमारांचं वजन वाढलं आणि केंद्रात मानही मिळाला. या सगळ्याचा फटका बसला तो इंडिया आघाडीला. नितीश कुमार ऐनवेळी एनडीएत गेल्यानं बिहारमध्ये इंडियाला यश मिळालं नाही. यामुळं लोकसभेत बहुमताच्या जवळ येण्याचा आघाडीचा चान्सही हुकला. समजा इंडिया आघाडी बहुमताच्या जवळ आली असती तर आघाडीतल्या 3 नेत्यांच्या करिअरला जोरदार बूस्ट मिळाला असता. हे नेते म्हणजे Rahul Gandhi, तेजस्वी यादव आणि akhilesh yadav. पण तसं काही झालं नाही. त्याला कारण ठरले नितीश कुमार. मात्र आता बिहार विधानसभेच्या निवडणुकीत हे 3 नेते एकत्र येऊन आपला बदला पूर्ण करणार असं बोललं जातंय. या चर्चा नेमक्या आहेत काय? राहुल, तेजस्वी आणि अखिलेश एकत्र कसे येत आहेत? हे तिघं मिळून लोकसभेचा बदला विधानसभेत कसा पूर्ण करू शकतात, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी राहुल, तेजस्वी आणि अखिलेश एकत्र कसे येत आहेत ते बघू. येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये बिहारमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहेत. ही निवडणूक राहुल गांधी यांची काँग्रेस आणि तेजस्वी यादव यांची आरजेडी हे दोन पक्ष एकत्र लढणार आहेत. सध्या या दोघांनी मिळून बिहारमध्ये एका यात्रेचं आयोजन केलंय. vote adhikar yatra असं तिचं नाव. 16 दिवसांच्या या यात्रेला 17 ऑगस्टपासून सुरुवात झाली. ही यात्रा बिहारच्या 25 जिल्ह्यांमधून प्रवास करणार आहे. बिहारमध्ये इंडिया आघाडीचा जनाधार मजबूत करणं हा या यात्रेचा उद्देश. या यात्रेच्या माध्यमातून सध्या राहुल गांधी आणि तेजस्वी यादव बिहारमधून एकत्र फिरतायत. येत्या 28 ऑगस्टला उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री akhilesh yadav सुद्धा ही यात्रा जॉईन करणार आहेत. या दरम्यान ते इंडिया आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहेत. म्हणजेच बिहारमध्ये एनडीएचा पराभव करण्यासाठी राहुल गांधी, तेजस्वी यादव आणि akhilesh yadav हे तिघं एकत्र येत आहेत. आता हे तिघं मिळून मुख्यमंत्री नितीश कुमारांचा गेम कसा करू शकतात ते बघू. तसं पाहिलं तर राहुल गांधी आणि akhilesh yadav यांनी एकत्र येण्याची ही काय पहिली वेळ नाही. यापूर्वी 2024च्या लोकसभा निवडणुकीत हे दोन नेते एकत्र आले होते. त्यावेळी जे घडलं होतं त्यांना येणाऱ्या राजकारणाची दिशाच बदलून टाकली. उत्तर प्रदेशात लोकसभेच्या सर्वाधिक 80 जागा आहेत. लोकसभा निवडणुकीत akhilesh yadav यांच्या समाजवादी पार्टीनं 37 तर काँग्रेसनं 6 जागा जिंकल्या. मुख्य म्हणजे गेल्या दोन निवडणुकांमध्ये 60+ जागा घेणारा भाजप फक्त 33 जागा जिंकू शकला. भाजपला केंद्रात सलग तिसऱ्यांदा बहुमत मिळालं नाही. याचं कारण उत्तर प्रदेशातला राहुल आणि अखिलेश यांचा परफॉर्मन्स ठरला होता. या निवडणुकीनंतर सर्वाधिक चर्चा झाली होती ती अखिलेश यादव यांच्या PDA पॉलिटिक्सची. PDA म्हणजे पिछडा, दलित आणि अल्पसंख्याक. लोकसभा निवडणुकीत अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशातलं हे जातीय समीकरण परफेक्ट साधलं. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये उत्तर प्रदेशात हिंदुत्वाची लाट होती. याचा फायदा अर्थातच भारतीय जनता पार्टीला झाला. पण 2024 मध्ये अखिलेश यादव यांनी PDA पॉलिटिक्सच्या माध्यमातून याला काउंटर करत भाजपला मात दिली. पिछडे म्हणजे OBC. OBC Yadav मतं ही समाजवादी पक्षाची पारंपरिक वोट बँक. पण PDAच्या माध्यमातून अखिलेश यादव यांनी गेल्या काही काळापासून भाजपकडे वळालेला बिगर यादव ओबीसींना आपल्याकडे आणलं. डी म्हणजे दलित, जे पूर्वीपासून मायावती यांची वोट बँक होते, पण राज्यातली मायावतींची ताकद कमी झाली. याचा फायदा अखिलेश यादव यांनी घेतला. ए म्हणजे अल्पसंख्याक, अर्थातच मुस्लिम मतं. उत्तर प्रदेशामध्ये ते 19% आसपास आहेत. यादवप्रमाणेच मुस्लिम सुद्धा समाजवादी पार्टीची पारंपरिक वोट बँक आहे. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत अखिलेश यादव यांनी हे PDA politics साधलं आणि भाजपपेक्षा जास्त जागा जिंकून दाखवल्या. आता इंडिया आघाडी बिहारमध्ये सुद्धा हे समीकरण वापरून भाजप आणि नितीश कुमारांना पराभूत करण्याचा प्रयत्न करणार आहे. यासाठीच अखिलेश यादव, Rahul Gandhi आणि तेजस्वी यादव यांच्यासोबत येत आहेत. आता हे तिघं मिळून बिहारमध्ये नितीश कुमारांचा पराभव कसा करू शकतात हे जाणून घेण्यासाठी आपल्याला नितीश कुमार आणि तेजस्वी यादव यांचं जातीय राजकारण समजून घ्यावं लागेल. बिहारमधलं तेजस्वी यादव यांचं राजकारण चालतं ते MY फॅक्टरवरती, म्हणजेच मुस्लिम आणि यादव. या राजकारणाची सुरुवात लालू प्रसाद यादव यांनी 90च्या दशकात केली होती. यादव म्हणजे बिहारमधला सर्वात मोठा OBC गट. त्यांची लोकसंख्या 14 ते 15% आसपास आहे, तर मुस्लिम मतांची संख्या 16 ते 17% आसपास. अशा प्रकारे बिहारमधले हे 30 ते 32% मतदार RJDची कोअर वोट बँक आहे. ही वोट बँक अजूनही RJDकडे आहे, पण आता त्यांना राज्यात सत्तेत यायचं असेल तर तिसऱ्या वर्गाला साधणं आवश्यक आहे. हा वर्ग म्हणजे पिछडी वोट बँक, जी सध्या बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याकडे. नितीश कुमार यांच्याकडे पिछडे म्हणजेच मागासवर्गीयांची 8 ते 10% हक्काची वोट बँक आहे. त्यामुळं बिहारच्या राजकारणामध्ये नितीश कुमार ज्यांना पाठिंबा देतात त्याचा विजय निश्चित आहे असं म्हटलं जातं. 2005 पासून राज्यात हेच झालेलं आहे. 2005 आणि 2010 मध्ये नितीश कुमार यांनी NDA सोबत राहून विजय मिळवला. 2015 मध्ये ते RJD सोबत गेले आणि NDAचा पराभव झाला. 2020 मध्ये त्यांनी पुन्हा NDAकडे येऊन सत्ता मिळवली. म्हणजेच RJD असो किंवा BJP, Nitish Kumar ज्यांच्याकडून असतात बिहारमध्ये त्यांची सत्ता येते. आता 2025च्या निवडणुकीत नितीश कुमार भाजपसोबत आहेत. राज्यात भाजपला प्रत्येक निवडणुकीमध्ये 28 ते 32% मतं मिळतात. जवळपास तेवढंच वोट शेअर RJDचं आहे. त्यामुळं नितीश कुमार यांची 8 ते 10% मतं हे प्रत्येक निवडणुकीमध्ये डिसाइडिंग फॅक्टर ठरतात.
इंडिया आघाडीची नजर आहे ती नितीश कुमारांच्या याच मतांवरती. यासाठी राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी अखिलेश यादव यांची मदत घेतली आहे. अखिलेश यादव यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे PDA politics साधलं, आता तसंच काहीसं बिहारमध्ये करण्याचा इंडिया आघाडीचा प्लॅन आहे. जर बिहारमध्ये हे जातीय राजकारण यशस्वी झालं तर 2 वर्षांनी उत्तर प्रदेशात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही हे करण्याचा इंडिया आघाडीचा प्रयत्न असेल. 2027ची उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूकही राहुल गांधी आणि अखिलेश यादव एकत्र लढणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळं त्या निवडणुकीआधी ही जातीय समीकरणं बिहारमध्ये टेस्ट केली जात असल्याचं आता बोललं जात आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये बिहारमधल्या विधानसभा निवडणुका विरोधी पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बनल्या आहे. राज्यात गेल्या 20 वर्षांमध्ये पहिल्यांदाच नितीश कुमार यांची ताकद कमी झाल्याचं चित्र आहे. त्यामुळं आता त्यांना सत्तेतून बाहेर काढण्याची हीच योग्य वेळ असल्याचं विरोधी पक्षांचं मत आहे. त्यामुळं त्यांनी यासाठी आपली सर्व ताकद पणाला लावली आहे. अखिलेश यादव 28 ऑगस्टला मतदान हक्क यात्रेमध्ये सहभागी होतील. त्यानंतर ते 1 सप्टेंबरला पटनाच्या गांधी मैदानावरती होणाऱ्या मेगा रॅलीतही उपस्थित राहण्याची शक्यता आहे. आता अखिलेश यादव यांच्या माध्यमातून इंडिया आघाडी बिहारमधलं जातीय राजकारण साधू शकेल का आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नितीश कुमारांचा पराभव करून आपला बदला पूर्ण करेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या राजकारणाबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.